आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
छोटा हत्ती व सिटी लिंक बस यांच्या ढकांबे फाट्याजवळ भीषण अपघात, सुदैवाने जीवितहानी नाही. नाशिक दिंडोरी रस्त्यावर ढकांबे फाटा येथे आज रोजी सकाळी 9:30 वाजेच्या सुमारास छोटा हत्ती वाहन व सिटी लिंक बस यांच्यात भीषण अपघात झालाय. दिंडोरीकडून नाशिकच्या दिशेने जात असलेला छोटा हत्ती क्रमांक MH 52 0135 व नाशिकहून दिंडोरीकडे येत असलेली सिटी लिंक बस क्रमांक MH 15 GV 7720 यांच्यात समोरासमोर जोरदार धडक झाली. या अपघातात छोटा हत्तीचा चालक गंभीर जखमी झाला असून उपचारासाठी त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले. बसमध्ये सहा प्रवासी, चालक, वाहक असे एकूण आठ जण. सुदैवाने प्रसंगावधान दाखवत चालक महेंद्र जगताप, वाहक हेमंत वाघ यांनी बस बाजूला घेतल्यामुळे मोठी जीवितहानी टळली. अपघातानंतर काही काळ वाहतूक कोंडी निर्माण झाली, मात्र स्थानिक नागरिकांनी तात्काळ मदत कार्य सुरू केले. दिंडोरी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार कांदडकर व कहोट यांनी घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य केले, वाहतूक सुरळीत केली. स्थानिकांनी अपघाताबाबत नाराजी व्यक्त करत सांगितले की रस्त्याचे रुंदीकरण तात्काळ होणे गरजेचे आहे, तसेच वाहनधारकांनी वाहतूक नियमांचे काटेकोर पालन करणे आवश्यक आहे. बागलाण वृत्तांतसाठी सागर गांगुर्डे.
ढकांबे फाट्यावर आताच एक अपघात झालेला आहे, त्या संदर्भात काय माहिती द्याल?
CNG वाल्यानं सुद्धा हळू चालवा, ते खूप जोरात चालतात आणि इतर पण वाहनावाले जोरात चालतात, तर हळू चाललं पाहिजे, अशा अपघात होणार नाही. काल परवा पण इथे एक अपघात झालेला आहे. तर लहान लहान मुलं हे ते असतात, ते गाडीवाल्याने प्रत्येकानं काळजी घेतली पाहिजे, हळू चाललं पाहिजे रोडवर.
हे जे अपघातग्रस्त वाहन आहे त्यामध्ये कोणाला काही जीवितहानी झाली आहे का?
नाही, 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 काही काही
सगळे बा बस मधले पण वाचले. बस पलटी झाली असती तर पाण्यात गेले असते. बस दाखवा सगळ्यांनी. बसवाल्याने हळू चाललं पाहिजे. स्टॉप आहे तिथं गाडी उभी केली पाहिजे. एवढे जोरात चालतं का माप नाही.
थांबली पाहिजे CNG.
वाहतुकीची जी कोंडी होती याच्याकरता रस्ता रुंदीकरण झालं पाहिजे.
या ठिकाणी अपघात घडला तर पोलीस प्रशासन तात्काळ हजर झालं का?
बाबांनी मदत केली.
तात्काळ आले, ऍक्सिडेंट झाला.
दोरी आणला.
काय सांगाल बाबा, अपघात घडल्यानंतर तुम्ही आलात, काय मदत केली?
घराच्या समोर झालं, परत आलो.